नमस्कार. आजची 29/10/2025 CET cell state quota, all India quota, MCC all India quota, 24 तासातील जे एवढे पण लेटेस्ट अपडेट आहे त्या सर्वांची चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करतोय. तुम्ही जर जिजाऊ अकॅडमीला नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत व्हिडिओला लाईक करत चला, कारण येणारे पुढच्या अपडेटचे व्हिडिओ लवकरात लवकर त्यामुळं युट्यूब तुमच्यापर्यंत पोहोचवते लाईक केल्यामुळं. जर आपण बघितलं, लेटेस्ट अपडेटमध्ये आपल्याला नोटीस नंबर 24 जी आहे तर ती अलाइड कोर्सेससाठी आहे, ग्रुप सी साठी. फिजिओथेरपी जर तुम्हाला करायचं असेल, सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज तुम्ही सोडून दिलेलं असेल किंवा आतापर्यंत रजिस्ट्रेशनच केलेलं नसेल तर या नोटीसनुसार तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्याल. यानंतर एक रिवाइज्ड मेरिट लिस्ट आहे की जी एमबीबीएस बीडीएस साठी आहे. तर ही रिवाइज कशामुळं? तर अगोदर एमबीबीएस बीडीएसच्या तिसऱ्या राऊंडची मेरिट लिस्ट आलेली होती, पण त्यामध्ये काही out of state student registered झालेले होते. त्यानंतर परत सीईटी सेलनं नव्यानं रजिस्ट्रेशन सुरू केले, तर त्यानुसार ही मेरिट लिस्ट आपल्याला आलेली दिसते. आता हे झालं एक अपडेट महत्वाचं दोन्ही ग्रुपसाठी, ग्रुप ए आणि ग्रुप सी. पण ग्रुप बीचा नेमकं काय, बीएमएस बीएचएमएसचं नेमकं काय? तर आजची 29/10/2025 आणि उद्या 30 तारीख, तर बीएमएस बीएचएमएसच्या तिसऱ्या राऊंडच्या जॉईनिंगची उद्या लास्ट डेट आहे. आणि लक्षात घ्या, हा तिसरा राऊंड आहे. जर तुम्ही मिळालेलं कॉलेज जॉईन नाही केलं तर तुम्ही काउन्सिलिंग मधून बाद होणार आहात ग्रुप बीच्या. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. आणि यानंतर रजिस्ट्रेशनला संधी असणार नाही, डायरेक्ट तुमचं या ग्रुपचं काउन्सिलिंग संपणार. म्हणजे थोडक्यात तुमच्यावर रिपीट करण्याची वेळ सुद्धा येऊ शकते. तुमचा जर सेकंड प्लॅन काही नसेल, एमबीबीएस बीडीएस वाला किंवा फिजिओथेरपी वाला, तर रिपीट करण्याची वेळ येऊ शकते. आता यानंतर महत्वाचं एक अपडेट परत की जे आपल्याला ऑल इंडिया कोटामध्ये आलेलं दिसतं एमसीसी वर, हे सुद्धा आपल्या कामाचं आहे. यामध्ये करंट इव्हेंटमध्ये बघा, हे 18/10/2025 जरी दिसत असेल, एकदा याला आपण रिफ्रेश करून घेऊ आणि काही नवीन updates आलेले आहेत का तर हे चेक करू. बघा, रिफ्रेश केल्याच्या नंतर नोटीस आहे एक, त्यानंतर फायनल अलॉटमेंट रिझल्ट आहे राऊंड 3चे. एमसीसीचा राऊंड 3 कंडक्ट झाला. ज्यांना सीट मिळाली तर त्यांना सीट जॉईन करणं कंपल्सरी आहे. सगळे ते मुलं सगळ्या काउन्सिलिंग मधून बाद होणार आहेत. आता प्रश्न येतो की ही जी नोटीस आहे या नोटीसमध्ये नेमकं काय दिलेलं आहे? तर या नोटीसला आपण डाउनलोड करून जर का बघितलं, एमसीसी वर पब्लिश झालेली ही नोटीस आहे. डेट कालची आहे 28/10/2025. या 24 तासातील सगळे updates येथे बघा काय दिलेलं आहे. अर्जंट अटेन्शन आहेत कॅन्डिडेट्स अँड स्टेट काउन्सिलिंग ऑथॉरिटीजला. थोडक्यात ज्या सीईटी सेलच्या कडं पण ही सूचना पोहोचलेली आहे आणि सगळ्या कॅन्डिडेटनं पण या सूचनेवर लक्ष देणं गरजेचं आहे. काय दिलेलं आहे बघा.
In view of above, it is informed that the result of round 3 of UG counselling 2025 conducted by MCC has already been published. थोडक्यात MCC न आपला स्वतःचा तिसरा राऊंड पब्लिश केलेला आहे. यानंतर and there is a no provision of resign. या राऊंड मधून आपल्याला रिझाईन करता येणार नाही. थोडक्यात जर सीट मिळाली असेल तर तुम्हाला ती घेणं बंधनकारक आहे. जर तुम्ही नाही घेतलं तर तुम्ही सर्व काउन्सिलिंग मधून बाद होणार आहात आणि जर सीट तुम्ही जॉईन केली तर रिझाईन करता येणार नाही. यानंतर hence all state counselling authorities are requested to weed out the join candidate of AIQ round 3 before seat processing of round 3. आता जर समजा स्टेटचा जर तिसरा राऊंड लागणार आहे MBBS BDS वाला, तर जे ऑल इंडियामधून तिसऱ्या राऊंडमध्ये अलॉटमेंट झालेले आहे तर त्यांना बाहेर करण्याच्या सूचना MCC न प्रत्येक स्टेटला दिलेल्या आहे, because already allotted through MCC. तर त्यामुळं तुमच्या नावासमोर तसं डिस्क्वालिफिकेशन येणार. आज आपण थांबूया. Okay, bye.